नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज आपण लसावी मसावी या टॉपिकमधील एक महत्त्वाचा भाग असतो दशांश अपूर्णांकाचा लसावी मसावी, जो बऱ्याच विद्यार्थ्यांना आलेल्या उत्तराला पॉईंट कसे द्यावे किंवा प्रश्नातील पॉईंट कसे काढावे हे सुचत नाही, तोच आज भाग आपण पाहणार आहोत. प्रश्न पहा, 0.09, 4.5, 0.018 यांचा लसावी काढा. काय काढायचं आहे? लसावी. तुम्हाला लसावी आणि मसावीची एक छोटीशी कन्सेप्ट सांगतो अगोदर. मसावी म्हणजे काय? दिलेल्या संख्यांना भाग जाणारी एक मोठ्यात मोठी संख्या, आणि लसावी म्हणजे काय? दिलेल्या संख्यांच्या पाड्यात येणारी एक लहानात लहान संख्या. ओके, इथं पॉईंट काढून घेऊ आपण सध्या. 9 छेद पॉईंटच्या पुढे किती घर आहेत बघा बरं इथं 2, मग इथं 0, इथं एकच मिनिट, इथं 9 छेद काय होईल आपल्याकडे 100 होईल. लक्षात ठेवा, 9 छेद किती होईल? 100 होऊन जाईल. इथं पहा 45चा पॉईंट काढायचा आहे. इथं पॉईंटच्या पुढे किती घर आहेत उजवीकडे? 2. इथं छेदामध्ये एक 0 देऊन टाकायचा. त्याच्यानंतर इकडे पहा 3 घर आहेत इथं 3, मग 18 छेद छेदामध्ये 3 0 देऊन टाकायचे. किती देऊन टाकायचे? 3. आता संख्या दशांश अपूर्णांकातून व्यवहार्य अपूर्णांकात आल्या. मग व्यवहार्य अपूर्णांकात आल्यानंतर आपल्या कुठल्या मेन संख्या घ्यायच्या अंशातल्या? 9, 45 आणि 18 यांचा आपण काय करूया? लसावी पण काढू आणि मसावी पण काढू. आता पहा ह्या तिघांना भाग जाणारी एक मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे? तर इथली 9च आहे. किती आहे? 9. 9 ने भाग देऊन टाकू आपण. मग इथं 9 1 9, 9 5 45, 9 2 18. आता मला सांगा पुन्हा एकदा ह्या तिघांना भाग जाणारी किंवा दोघांना भाग जाणारी आपल्याकडे संख्या आहे का? नाहीये. मग आहे तिथं स्टॉप झालं उत्तर आहे. मग आता लक्षात ठेवा 9 ने तिघांना देखील भाग गेला म्हणून त्यांचा मसावी किती आला इथं बघा, मसावी किती आला? 9 आला. आणि इथं लसावी किती येईल बघा, लसावी म्हणजे हे सगळे कार्यकर्ते आहेत ना, हे सगळे ते लसावीत येतात. म्हणजे काय, 9 गुणिले 1 गुणिले 5 गुणिले 2. मग पहा 9 5 9 1 9, 9 5 45, 45 दुने किती झालं? 90 झालं. किती झालं? 90. पण आता प्रश्नाचं उत्तर हे साध्या स्वरूपात आलंय, पण प्रश्न कसा आहे सांगा? उत्तर आलंय साध्या स्वरूपात, प्रश्न कसा आहे? दशांश अपूर्णांकात. म्हणजे मला उत्तर सुद्धा दशांश अपूर्णांकात द्यावं लागेल. मग मसावी किमतीने कसा असतो? लहान. मसावी किमतीने कसा असतो? लहान. मग इथली छेदातली मोठी संख्या घेणार मी त्याच्यासोबत. कोणतीही मोठी संख्या इथं 1000 आहे, मग मी याच्यासोबत 1000 घेणार. एक वरती किती शून्य आहे मला सांगा? 3. किती आहे ते? 3. उजवीकडे मी 3 घरं सोडतो, पॉईंट देतो, म्हणजे हा त्याचा झाला मसावी. क्लिअर? आता पहा ज्यावेळेस लसावी किमतीने मोठा असतो दशांश अपूर्णांकात तेव्हा इथली छेदातली लहान संख्या घ्यायची. लहान संख्या कोणती आहे? 10. मग ती ह्याच्यासोबत घ्यायची.
मग पहा 0ला 0 गेले, मग तुमचं काय राहिलं 9 छेद 1, म्हणजे फायनल उत्तर काय राहिलं तुमचं 9. म्हणजे याचा लसावी किती आला 9, मसावी किती आला 0.009. आता दुसरे एक तुमच्या मनात, म्हणजे पहिलं उत्तर क्लिक करू आपण, याचं उत्तर लसावी किती झाला त्याचा 9, म्हणजे उत्तर आहे का ऑप्शन मध्ये आहे. ओके, हे झालं. आता बऱ्याच मुलांना अजून इथे एक प्रश्न पडतो की काय किंवा हे पॉइंट दिले काढले सगळं मान्य आहे आम्हाला, पण इथं हे भाग देताना आम्ही भाग कसा द्यावा, तर लक्षात ठेवायचं पॉइंट मध्ये ऑप्शन बघायचे आणि ऑप्शनच्या नुसारच त्याला भाग देऊन उत्तर काढायचं. किंवा काही जणांच्या मनात अजून प्रश्न पडतो की आम्ही इथं सगळीकडे 100 100च असते तर ते दोघांबरोबर तेच राहिले असते, सगळीकडे 10 10च असते तर तेच राहिले असते दोघांमध्ये, पण हजार हजारच असता दोघांसोबत तोच राहिला असता. क्लिअर? ओके, पुढचा प्रश्न बघू. पहा दुसरा आहे 1.6, 0.32, 0.48 यांचा लसावी काढा. जरी लसावी काढायचा असला तरी आपल्याला मसावी पहिल्यांदा काढावाच लागतो. ओके, मग आता पहा काय आहे, पॉइंट काढूया आपण. 16 छेद 10 आत्ताच पाहिलं होतं आपण, पॉइंटच्या पुढे एक गरज छेदात एक शून्य दिला. त्याच्यानंतर 32 छेद पॉइंटच्या पुढे किती घर आहेत 2, म्हणजे एक वरती किती शून्य 2, म्हणजे अंशातले पॉइंटच्या पुढची घरं काढायची असेल तर छेदात तेवढे शून्य द्यायचे, पॉइंटच्या उजवीकडे जेवढे घरं असतील तेवढे. त्याच्यानंतर 48 छेद पॉइंटच्या पुढे किती घर आहेत 3, खाली 3 शून्य द्या एक वरती, किती शून्य द्या 3. सध्या ह्या खालच्या संख्यांचा विचार न करता अंशातल्या संख्यांचा विचार करा, 16, 32 आणि 48. आता मग मला सांगा 16, 32 आणि 48 ह्या तिघांना भाग जाणारी एक मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे तर 16 आहे. 16ने देऊन टाकू आपण, इथं संख्या दिसती या. मग काय 16 1 16, 16 दुने 32 आणि 16 त्रिक 48. पुन्हा एकदा ह्या तिघांना भाग जातोय का? नाहीये, दोघांना नाहीये, मग आहे तिथं थांबायचं. आणि मग 16ने तिघांना भाग गेला म्हणून त्यांचा मसावी किती झाला पहा इथं किती झाला 16. त्याच्यानंतर लसावी काय येईल बघा, लसावी काय होईल, हे जे शिल्लक राहिलेले आहेत ना ते सगळे लसावीत येतात. म्हणजे काय 16 गुणिले 1 गुणिले 2 गुणिले 3. मग पहा इथं 16 एके 16, 16 दुने 32, 32 गुणिले 3 किती येते बघा बरं, 32 गुणिले 3, 3 दुने 6, 3 त्रिक 9, म्हणजे आलं याचं उत्तर 96. आता आपलं काय ठरल्याप्रमाणे मसावी किमतीने कसा असतो, लहान असतो, म्हणून इथली छेदातली कसली संख्या घ्यायची मोठी, कोणती घेणार 1000. एक वरती किती शून्य येते 3, उजवीकडे किती घरं सोडणार 3, 1 2 3, झाला लसावी तो मसावी.
लसावीत काय करायचं? मसावी लसावी किमतीने मोठा असतो म्हणून इथली लहान संख्या घ्यायची. कोणती आहे ती? 10. ती याच्यासोबत घ्यायची छेदामध्ये, म्हणजे झालं 10. एक वरती किती शून्य आहे इथं? 1. म्हणजे उजवीकडे किती घरं सोडणार तुम्ही? 1. झालं उत्तर 96. आपल्याला जे पाहिजे होते ते उत्तर मिळालं. काय विचारलं होतं आपल्याला? लसावी. किती आला त्यांचा लसावी? 9.6. इथं योग्य उत्तर 9.6 कुठे आहे? ऑप्शन क्रमांक 3. संपला विषय. ओके, याच पद्धतीने पॉईंट काढायचं आणि याच पद्धतीने व्यवस्थितरित्या सोडवायचा. तुमच्या हक्काचा एक मार्क इथे मिळून जाईल. ओके, अजून एक पुढचा प्रश्न आपण घेऊया. पहा, 0.6, 0.018 आणि 0.24 यांचा आता आपल्याला या प्रश्नामध्ये त्यांनी मसावी देखील विचारलाय आणि लसावी देखील विचारलाय. आपण सध्या तरी मागच्या पाठीमागच्या प्रश्नाप्रमाणे त्याचे पॉईंट काढून घेऊ पहिले. म्हणजे काय होतील बघा, 6 छेद 10, कारण पॉईंटच्या पुढे किती घरं होते? 1, तेवढा छेदात 0 दिला, पॉईंट काढला. परत पहा 18 छेद, इथं पॉईंटच्या पुढे किती घर आहे ते 2, 1 वरती 2 0 देऊ. क्लिअर. त्याच्यानंतर इथं 0.24 आहे, 24 छेद 24 छेद 100, कारण दोन्हीकडे दोनच घर आहेत, बरोबर नाही? छेदाचा विचार न करता 6, 18 आणि 24. मग मला सांगा इथं तिघांना भाग जाणार एक मोठ्यात मोठी संख्या कोणते? 2 आहे, 3 आहे किंवा 6 आहे. 6 घेऊ आपण मोठ्यात मोठी. मग काय होईल? 6 1 6, साइन त्रिक 18 आणि साइन चौक 24. बघा 6 1 6, साइन त्रिक 18, साइन चौक 24. आता पुन्हा एकदा ह्या दोघांना तिघांना भाग जातोय का? नाही, दोघांना नाहीये. कमीत कमी दोघांपर्यंत भाग द्यायचा असतो. ओके, नाही जात तर मग यांचा मसावी किती झाला बघा. पहा मसावी किती झाला? 6. आणि यांचा लसावी किती होईल? लसावी लसावी बोला, हे सगळे लसावीत येणार. म्हणजे काय? 6 गुणिले 1 गुणिले 3 गुणिले 4, 6 गुणिले 1 गुणिले 3 गुणिले 4. आता आपण साइन त्रिक 18, 18 चौक किती होत आहे बघा? 72. 18 चौक किती होत आहे? 72. ठरल्याप्रमाणे मसावी किमतीने लहान असतो, त्याच्यासोबत इथली छेदातली मोठी संख्या घ्यायची. छेदामध्ये 2 100 आले, काय हरकत नाही, जो मोठा आहे तो घेऊन टाका. किती आहे? 100. एक वरती किती शून्य आहे छेदामध्ये सांगा मला? 2. उजवीकडे इथे किती घरं सोडणार? 2. म्हणजे 0.6, 2 घरं सोडली, तो झाला मसावी. लसावीकडे पहा बर, लसावी 72 आहे, किमतीने मोठा असतो म्हणून इथली लहान संख्या घ्यायची. लहान कोण आहे? 10. मग 10 खाली घ्यायचा. एक वरती किती शून्य आहे? 1. उजवीकडे किती घर सोडणार तुम्ही? 1. 7.2 झालं. मग कुठेही बघा बर, 0.06 मसावी आणि 7.2 लसावी. इथं आहे का? नाहीये. इथं आहे का? नाही. इथं आहे. 0.06 लसावी मसावी आणि 7.2 लसावी. अशा पद्धतीने आपल्याला दशांश अपूर्णांकातील जे काही लसावी मसावीचे अवघड प्रश्न आहेत ते पहिल्यांदा पॉइंट मधून व्यवहार्य अपूर्णांकात आणून त्याचे पॉइंट काढून मग अशा पद्धतीने आपल्याला एकदम व्यवस्थितरित्या कोणत्याही पद्धतीचा आधार घ्यावा लागणार नाही. आता मी काय करू, पॉइंट कुठे कुठे किती घरं सोडू याचा काही विचार न करता डायरेक्टली तुम्हाला उत्तर मिळतं इथं. ओके, धन्यवाद.